हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and me. जय गजानन, श्री गजानन, गणपती बाप्पा मोरया. तर गणपती बाप्पाचे भरपूर असे डेकोरेशन आम्ही बघितले आणि ते सगळे डेकोरेशन मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर हे सगळ्यात सुंदर असं डेकोरेशन आहे. महादेवाची पिंड एक खूपच मोठी आणि खूप सुंदर अशी अगदीच मोठी साईजची आहे. खूप छान असं आणि साईडला गणपती बाप्पा बसवलेला आहे. तर खूप सुंदर अशी पिंड आहे. आणि त्याच्यानंतर पुढचं जे डेकोरेशन बघितलं तर ते सुद्धा आहे महादेवाचं. तर ते पण बघा, खूप सुंदर असं डेकोरेशन आहे. पुढे कारंजा आहेत आणि इकडे गणपती बाप्पा बसवलेला आहे. खूप सुंदर असं डेकोरेशन आहे हे पण. आणि महादेवांचे आरास केलेली तिथे खूप सुंदर असे गणपती बाप्पासुद्धा खूप सुंदर आहे. डेकोरेशन खूपच छान आहे. गणपती बाप्पाला खूप सुंदर असं सजवलेलं आहे. बाप्पाचं धोतर वगैरे, धोतरला जी बॉर्डर आहे ती अगदी खूपच छान आहे. आणि हे आहे महादेवाचं, भोले बाबाचं खूप सुंदर अशी मूर्ती, खूपच सुंदर आहे आणि खूपच मोठी आहे. त्या व्हिडिओमध्ये कळणार नाही, पण प्रत्यक्ष अशी खूपच छान मोठी आहे. हे बघा, खूप मोठी अशी केलेली, खूप सुंदर असं डेकोरेशन आहे. हे पण खूप छान वाटतंय बघायला, अगदी गार. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.